अशी मागणी माझी मागणी आहे.
नर साहेब.
धन्यवाद अध्यक्ष.
महोदय, या ठिकाणी मी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर या प्रस्तावावर बोलत असताना सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून
नाही, यांचा आधी परत
काही
इकडे घेतलं
आक्षेप नोंदवण्यात आले, तर खरं तर माझं मत असं आहे की सत या ठिकाणी हा प्रस्ताव मांडत असताना निश्चितपणाने सरकार चांगलं काम करतंय की त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत ह्या समजण्यासाठी खऱ्या अर्थाने या प्रस्तावाचा उपयोग करून घेणं गरजेचं आहे.
नाही,
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मोठमोठे प्रकल्प होत आहेत आणि विकासाची कामं चांगली होत आहेत, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही.
धस साहेब आहेत.
आणि मला वाटतं निश्चितपणाने हा जो विकास होतोय हा विकास खऱ्या अर्थाने श्रीमंतांसाठी होतोय, समृद्ध लोकांसाठी होतोय, अशी सध्याची जी परिस्थिती आहे ही जाणून घेण्यासाठी या प्रस्तावावर बोलणं फार गरजेचं आहे.
धस साहेबांचं घ्यायचं, तुमचं घ्यायचं, हे हे घ्यायचं. ह्यांचा आहे, ह्यांचा आहे नंबर आधी.
अध्यक्ष महोदय, आता या ठिकाणी जो सर्व स्तरामध्ये
नाही, ह्यांचा सुमित आहेत, सुमित आहेत.
अध्यक्ष महोदय सर्वसामान्य नागरिक खऱ्या अर्थाने त्रस्त आहे.
नाही नाही सुमित आहेत,
या माध्यमातून जी काही व्यवस्था आहे ही व्यवस्था संपूर्णपणे बिघडलेली आहे.
सुमित सुमित बोलल्या.
त्याचं कारण की सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य नागरिकाला ज्या गरजा आहेत, ज्या सुविधा आहेत, त्या सुविधा पुरवण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रशास प्रशासनावर पकड असणं हे फार गरजेचं आहे. आणि मला वाटतं प्रशासन हे उधळलेल्या घोड्यासारखं आहे, त्याच्यावर त्याच्यावर ठाण मांडून बसणं अर्थात त्याला लगाम घालणं हे अत्यंत गरजेचं आहे.
अहो
गोरगरीब जनतेला आरोग्यसेवा चांगल्या पद्धतीने मिळणं मिळत नाही आहेत आणि म्हणून ते त्रस्त आहेत.
आता सहाच राहिले तिकडचे, इकडचे चार राहिले, दहा.
प्रशासन एवढे मुजोर झाले आहेत की अनेक योजना असतील तरी त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचत नाहीत आणि ते पोचण्यासाठी लागलेली गळती ही बंद होणं अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण सांगतो की सर्वसामान्य माणूस जर पोलीस स्टेशनला गेला तर त्या पोलीस स्टेशनला त्याच्याकडून न्याय मिळत नाही आहे.
उरका उरका,
अध्यक्ष महोदय, आता सुरू सुरू झालं आहे. अध्यक्ष अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पोलीस स्टेशन हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे.
तीन मिनिटं झाली अध्यक्ष सन्मानित सदस्य. नऊ तेराला चालू झाले, नऊ सोळा झाले.
माझ्याकडचं एक उदाहरण सांगतो. शिवटेकडीमध्ये यादव म्हणून एक महिला आहे. त्या यादव म्हणून महिला आहे, तिने शेजाऱ्यांना काही रक्कम आपल्या व्याजा याच्यातून कर्ज घेऊन दिलं आणि ते कर्ज घेऊन दिल्यानंतर काही त्याचे हप्ते जायला लागले, तिचे ते शेजाऱ्यांकडून पैसे परत मिळत नव्हते. अध्यक्ष महोदय पोलीस स्टेशनला गेली. अध्यक्ष महोदय, दीड वर्ष झालं, दीड वर्षानंतर सुद्धा पोलीस स्टेशनला कुठल्या प्रकारची दाद दिली गेली नाही. अध्यक्ष महोदय, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या नागरिक शेवटी त्या महिलेची आत्महत्या करण्याची वेळ आली अशा पद्धतीने भावना व्यक्त करून सुद्धा पोलिसांनी काही दखल घेतली नाही.
चार
अध्यक्ष महोदय, फक्त दोनच मिनिटं झाली आहेत, जास्त मुद्दे बोलणार नाही, दोन तीनच मुद्दे बोलणार आहे.
नाही, चौथा मिनिट आहे, चार मिनिटं झाले, नऊ शहराला चालू झाले.
अध्यक्ष महोदय, ह्या त्या ठिकाणी त्या महिलेचे आत्महत्या करण्याची सांगितली तरीसुद्धा तिला दखल घेतली गेली आणि शेवटी मला डी सी बीकडे जायला लागलं. अध्यक्ष महोदय, ह्या काही गोष्टी आहेत या सर्वसामान्य माणसासाठी फार गरजेच्या आहेत. दुसरी एक गोष्ट अध्यक्ष महोदय, आज पोलीस स्टेशनला काय चाललं आहे की पोलीस स्टेशनच्या मध्ये कोणी जरी गेला तर ज्याच्याकडून पोलिसांना लाभ होणार आहे त्याची बाजू घेतली जाते. काल परवाकडे एका पोलीस स्टेशनमध्ये एक भांडण झालं आणि गेलं दोघं जण गेल्यानंतर ज्याचा काही गुन्हा नव्हता, काही दोष नव्हता, अशा माणसाकडून दहा हजार रुपये मागणे गेले, नाही तर म्हणे तुमच्यावर बॉन्ड लिहून घेतो. सर्वसामान्य माणसं घाबरतात. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी असे काही जे प्रकार चालले आहेत हे थांबणं अत्यंत गरजेचं आहे. मुंबई शहरामध्ये मनमानी काम सुरू असून स्थानिक स्वराज्य संस्थेला जे अधिकार आहेत ते कमी केले आहेत. अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य सं मुंबई शहरामध्ये अनेक प्राधिकरण, नियोजन प्राधिकरण आहेत. अध्यक्ष महोदय, अनेक नियोजन प्राधिकरण आहेत. दोनच मिनटं अध्यक्ष महोदय, अनेक नियोजन प्राधिकरण आहे.
संपवा, संपवा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा आता.
त्याच्यामुळे एकच गोष्ट सांगतो तुम्हाला, या ठिकाणी आरे आरे प्रशासन आहे, मुंबई महानगरपालिका आहे. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून काम करत असताना S W D planning authority आहे आणि त्या ठिकाणी आरे कार शेड बनली. त्या आरे कार शेडमध्ये जो नाला बनला त्या नाला बंदिस्त केला, अरुंद केला, संपूर्ण संरक्षण भिंत घातली, त्याच्यामुळे ते पूर्ण पाणी अध्यक्ष महोदय तुंबत आहे. ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या अध्यक्ष महोदय लोकांना त्रासदायक आहेत. अध्यक्ष महोदय, अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी, मी दोनच गोष्टी सांगतो तुम्हाला.
शिवाजीराव पाटील,
अध्यक्ष, आपण गोष्ट सगळ्या गोष्टी सांगतो, पुरातत्व सांगतो, आम्ही विकास केला सांगतो. मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय एक मुंबई मुंबई महानगर कर्मचाऱ्यांचं क क्रीडा भवन आहे अध्यक्ष महोदय.
ती एक मग ती झाल्यावर अपक्ष राहिले ते एक अपक्ष.
त्या त्या क्रीडा भवनला अध्यक्ष महोदय एकशे शंभर वर्षाचा इतिहास आहे.
एक मिनिट, संपवा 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 लवकर
अध्यक्ष शंभर वर्षाचा इतिहास आहे अध्यक्ष महोदय. त्याचे दहा हजार सभासद कामगार गेल्या दोन हजार दहापासून ते क्रीडा भवन बंद आहे आणि आता त्या ठिकाणी कॅफे करायचा हे घातला आहे.
संपवा.
आणि कॅफे करत असाल चांगली गोष्ट आहे, परंतु जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांचं अस्तित्व तर ते टिकलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला, आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी त्याचा उल्लेख करावा. एक शंभर वर्ष झालेलं क्रीडा भवन आहे आणि ते क्रीडा भवनभर कामगारांचं अस्तित्व संपूर्ण टाकणार असेल तर ते चुकीचं होईल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मगाशी तुपे साहेबांनी उल्लेख केला.
शिवाजीराव पाटील साहेब, पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, आज अ, विरोधी पक्षांच्या.